सर्वांना श्री स्वामी समर्थ. साथ स्वामीची या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत. आज मी दाखवणार आहे तुम्हाला एक महादेव आहेत, म्हणजे महादेवाचं लिंग आहे, ते स्वयंभू आहे. आता हे बघा, आधी दाखवते मी तुम्हाला, त्याच्यानंतर तुम्हाला त्याची गोष्ट सांगते. इथं चंद्र आहे, एक मिनिट, तुम्ही बघू शकता इथं चंद्र आहे आणि पूर्ण चेहरा आहे. असा देव आपल्याला कुठंच बघायला मिळणार नाही की ज्या महादेवाच्या लिंगाला पूर्ण चेहरा आहे, डोळे, नाक, ओठ, कान, कानामध्ये कुंडल, म्हणजे सगळं जटा, असं हे लिंग आहे. आणि विशेष म्हणजे हे स्वयंभू आहे. स्वयंभू म्हणजे की स्वतः निघालेले, जमिनीतून स्वतः अवतरित झालेले. जसे की आपले ज्योतिर्लिंग हे स्वयंभू आहेत, म्हणजे ते स्वतः महादेव तिथं आलेले आहेत, कुणी स्थापन केलेले नाहीत, कुणाच्या मार्फत आलेले आहेत, पण ते स्वतः आलेले आहेत. तसंच हे देवस्थान आहे स्वयंभू, यांचं नाव आहे जटाशंकर. जटाशंकर. आणि हे एका गावामध्ये आहे, हिंगोली जिल्ह्यामध्ये डोंगरकडा हे गाव आहे, तिथलचे हे महादेव आहेत. तर यांची कथा अशी आहे की एक गुराखी ज्या ठिकाणी म्हणजे देव आहेत तिथं दररोज, म्हणजे तिथं थोडंसं असं वन टाईप होतं आणि तिथं दररोज एका गाईला घेऊन एक गुराखी दररोज चरायला आपल्या जनावरांना घेऊन जात होता. तर तिथं एक गाय परत येताना तिथं दररोज दूध सोडून यायची, असं ती दररोज करायची. मग एकदा गुराख्यानं बघितलं की का असं का का होतंय, तर गावातल्या लोकांच्या वेगवेगळ्या शंका की कशामुळं टाकते, तिथं काही असेल का, असं तसं, म्हणजे वेगवेगळे ज्याचे त्यांचे विचार मांडण्यात आले. तर आता कसं काढायचं, म्हणजे भ्याय भिऊ पण लागले लोक, कारण काय माहीत नव्हतं आणि गाय तर तिथं दूध टाकते, हिंमत कोणाची होत नव्हती. तर त्याच याच्या स्वप्नामध्ये देवांनी जाऊन सांगितलं, महादेवांनी, की मी इथं आहे आणि मला वर काढा म्हणून असं सांगितलं. आणि किती काढायचं काय ते काहीही सांगितलं नव्हतं. तर ते मग सगळे गावकऱ्यांना त्या माणसाने सांगितलं की मला असं असं स्वप्न आलेलं आहे आणि स्वप्न दृष्टांत झाल्यामुळं सगळ्या गावकऱ्यांनी ठरवलं की आपण तिथं जाऊन बघायचं काय आहे ते. मग ते सगळे काढायला गेले तर साक्षात स्वयंभू श्री जटाशंकर भगवान तिथं प्रगट झालेले आहेत. लिंग म्हणजे यांच्या खाली काय आहे कुणालाही माहीत नाही. आता जेव्हा हा एवढा चेहरा काढण्यात आला त्याच्यानंतर आता लोकांना उत्सुकता वाटली की याच्या खाली काय असेल, आपण पूर्ण काढावं. मात्र देवांनी हे पूर्ण काढू दिलं नाही. एवढा चेहरा वर काढल्याच्या नंतर तिथं मग साप, इंगळ्या वगैरे असं वर निघू लागले, म्हणजे काढू देत नव्हते. अशी याची कथा आहे की देव वर, बाकीचं खाली काय कुणालाही माहीत नाही. लिंग आहे का समाधी अवस्थेत महादेव आहेत, म्हणजे काहीही माहीत नाही जमिनीच्या खाली काय आहे. आणि हे चेहरा एवढा काढल्याच्या नंतर, लिंग एवढं काढल्याच्या नंतर तिथं बंद करण्याचा आदेश आला होता. म्हणजे साप, इंगळ्या असं वगैरे निघू लागले, ज्यांना लोक भिवू लागले. आणि मग एवढं काढून त्यांनी तिथलची जागा बंद केली आणि तिथं मग भव्य असं सुंदर मंदिर स्थापन झालं. आणि गावकऱ्यांनी मिळून तिथं वेगवेगळे आता कार्यक्रम होतात, जत्रा होती. महाशिवरात्रीच्या वेळेस मोठी जत्रा भरती, श्रावण महिन्यामध्ये अभिषेक होतात. म्हणजे आजूबाजूचे गावकरी मंडळी ते खूप असं खूप छान देवांचं हे करतात. आणि इथं विशेष म्हणजे जी कार्तिक पौर्णिमा असते त्यावेळेस महादेवांना याची हरभऱ्याची डाळीचा शृंगार करण्यात येतो. म्हणजे सात दिवस तिथे सप्ताह असतो आणि त्या सप्त्यामध्ये पौर्णिमेपर्यंत सप्ताह असतो. तर त्या सप्त्यामध्ये सुंदर असा शृंगार महादेवाचा डाळींनी केलेला असतो. म्हणजे डाळ एक एक डाळ चिटकून असं एकदम सुंदर असा शृंगार महादेवांचा केलेला न करतात. तर ही नित्यनेमाची रथयात्रा ते असं सगळं कार्य तिथं घडतात शिवरात्रीच्या वेळेस. आणि असंच तुम्हाला कधी जर दर्शन घ्यायचा योग आला तर नक्की घ्या, कारण हे स्वयंभू महादेव आहेत. जसे की असे चेहऱ्याचे स्वयंभू महादेव तुम्हाला कुठंही कुठंही दिसणार नाहीत. हे साक्षात जटाशंकर महाराज म्हणजे साक्षात आपले भगवान शिव आहेत, जे तपश्चर्येने, आराधनेने, जपाने त्यांना नमस्कार करण्याने प्रसन्न होणारा भोळा शंकर आहेत हे. तर तुम्ही पण कधी योग आला तर नक्की यांचं दर्शन घ्यायला या. आणि मा तुम्हाला जे म्हणजे खूप जणांचे असे अनुभव आहेत की ज्यांनी ज्यांनी यांना नवस बोललेला आहे कशासाठी पण, कुणाला बाळ होत नाही, कुणाला काही असं का कुणाचे काहीही नवस, तर महादेव प्रसन्न होऊन त्यांना त्यांना वरदान दिलेलं आहे, त्यांना त्यांना त्यांच्या इच्छा पूर्ण क केलेल्या आहेत. असे हे स्वयंभू श्री जटाशंकर भगवान तुम्हाला कसे वाटले, त्यांची कथा कशी वाटली नक्की सांगा. आणि हे खरंच खूप सुंदर आहेत, कारण असे महादेव खरंच बघायला भेटणार नाहीत. Thank you, thank you. मला आता बोलायला म्हणजे काय सांगावं अजून कळत नाही आहे, पण खरंच कधी जर हे झालं, कधी जर तुम्हाला योग आला तर नक्की दर्शन घ्या आणि इथून पण दर्शन घेऊ शकता.
तर कसं वाटलं तुम्हाला जटाशंकर भगवंतांना बघून? धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जटाशंकर महाराज की जय. शिव हर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.